करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी देशभरातील अनेक भाविक येत असतात. अंबाबाईच्या दर्शनाबरोबरच मंदिर परिसरातील काही छोट्या मंदिरातील देवी देवतांचं दर्शन घेऊन ते जातात. मात्र आजही अनेकांना अंबाबाई मंदिरातील मातृलिंग मंदिराबाबत माहिती नाही. खरं तर अंबाबाई मंदिर हे देशातील एकमेव मंदिर आहे ज्यामध्ये मंदिराच्या वर अजून एक मंदिर आहे. जाणून घ्या कुठे आहे हे मंदिर आणि काय आहे या मातृलिंगाचं महत्त्व. देशातील एकमेव दुसऱ्या मजल्यावरील मातृलिंग मंदिर, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ अशी करवीर निवासिनी आई अंबाबाईची ओळख आहे. हे मंदिर चालुक्यांच्या काळात इसवी सन सातशेच्या आसपास म्हणजे सुमारे बाराशे वर्षापूर्वीचं हे अतिप्राचीन मंदिर आहे. मंदिराची बांधणी देखील एका विशिष्ट स्वरूपात केली असून हे मंदिर तीन वेगवेगळ्या भागात असलं तरी मंदिर पाहताना एकत्रच वाटतात. मंदिरात अनेक छोटी छोटी मंदिरे देखील आहेत. यातील काही मंदिरं वर्षातून ठराविक वेळीच उघडली जातात. मंदिराच्या बांधणी आणि रचनेत अनेक वैशिष्ट्ये आढळतात. अनेक वैशिष्ट्यांपैकी महत्त्वाचं म्हणजे मातृलिंग मंदिर. अनेकांना हे कुठं आहे ते माहिती नाही, तर अनेकांना त्याबद्दल माहितीच नाही. वर्षातून तीन वेळा श्रावणी सोमवार, वैकुंठ चतुर्थी, महाशिवरात्री आणि दररोज साडेबारा वाजता या मंदिरात आरती होत असते. त्या आरतीवेळी काही काळासाठी या मंदिराचा दरवाजा उघडला जातो. देशामध्ये कुठेही असं दुमजली मंदिर नाही. अंबाबाई मंदिराच्या अंतर्गत रचनेत दोन मजले करण्यात आले आहेत. खाली गाभाऱ्यात करवीर निवासिनी अंबाबाईची मूर्ती असून तिच्या डोक्यावरच म्हणजे वरच्या मजल्यावर मातृलिंग मंदिर आहे. खाली कासव चौक आणि गर्भगृहात अंबाबाईची मूर्ती आहे. त्याच पद्धतीनं वरच्या मजल्यावर नंदी आणि गर्भगृहात मातृलिंग आणि चौथऱ्यावर गणेशाची मूर्ती असून याच मंदिरावर मुख्य शिखर आहे. या मंदिरात जाण्यासाठी चिंचोळ्या गुप्त पायऱ्या आहेत, पण वर्षातील केवळ मोजक्या दिवशी हे मंदिर दर्शनासाठी उघडलं जातं. देशामध्ये कुठेही असं दुमजली मंदिर नसून अंबाबाई मंदिर हे एकमेव उदाहरण असल्याचं सांगितलं जातं. अंबाबाईच्या मूर्तीच्या शेजारी ज्या पद्धतीनं तीन वेगवेगळ्या खोल्या आहेत त्याच पद्धतीनं वरच्या मजल्यावर सुद्धा छोट्या छोट्या तीन खोल्या आढळतात. त्याला ध्यानगृह असंही म्हटलं जातं. मंदिराच्या याच रचना आणि बांधणीमुळे मंदिराला आणखीन विशेषत्व जाणवतं. वर्षातून केवळ तीन वेळा मंदिराचे दरवाजे उघडतात. मातृलिंग मंदिरात भक्तांना दर् दररोज दर्शनासाठी प्रवेश नाही आहे. मात्र वर्षातून तीन वेळा मंदिर उघडलं जातं. श्रावण महिन्यातील श्रावण सोमवारी, वैकुंठ चतुर्थी, महाशिवरात्री आणि दररोज साडेबारा वाजता आरती होत असते. त्या आरतीवेळी काही काळासाठी दरवाजा उघडला जातो. श्रावण महिन्यातील श्रावण सोमवारी, वैकुंठ चतुर्थी, महाशिवरात्री या तिन्ही वेळा सर्वसामान्यांसाठी, भक्तांसाठी मातृलिंग मंदिर दर्शनासाठी खुलं असतं. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.